नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 97 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4112 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4224 रुपये क्विंटल. जाफराबाद सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 340 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 875 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 171 क्विंटलची, कमीत कमी दर 3450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 172 क्विंटलची, कमीत कमी दर 3435 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4095 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 107 क्विंटलची, कमीत कमी दर 3775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3925 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3970 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2613 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4075 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4220 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4276 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल.
सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 118 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 428 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3954 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4059 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1060 क्विंटलची, कमीत कमी दर 3980 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4075 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 530 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3970 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4290 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4054 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 122 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4110 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1660 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3730 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 3420 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3765 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4105 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 151 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4090 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 295 क्विंटलची, कमीत कमी दर 3870 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3985 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4900 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 129 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4115 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3414 क्विंटलची, कमीत कमी दर 2775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3560 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1431 क्विंटलची, कमीत कमी दर 3780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4110 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4440 रुपये क्विंटल.
आर्वी सोयाबीनचा वाण पिवळा आवक 940 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक 786 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4112 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 18,131 क्विंटलची, कमीत कमी दर 3931 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4170 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4313 रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा आवक 345 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4116 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4142 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक 245 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4121 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1240 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4245 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4240 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 926 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 9525 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4008 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4116 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 375 क्विंटलची, कमीत कमी दर 4025 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4065 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4185 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालगेट सोयाबीन हायब्रिड आवक 460 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4175 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4220 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3560 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3980 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 982 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3838 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 275 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 7000 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3995 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4190 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3751 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4058 रुपये क्विंटल.
लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 1092 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 496 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4070 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4148 रुपये क्विंटल. तरी होते 10 जानेवारी 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.